महाराष्ट्र काँग्रेसची आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. लोकसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, त्यामुळे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचं मंथन असणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसचे महत्त्वाचे नेते जे आहेत ते एकत्र येऊन चर्चा करतील. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक पार पडेल. तर काँग्रेसची आज ही महत्त्वाची बैठक होणार आहे आणि त्याविषयी आपण बोलतोय. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. आगामी सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजची बैठक महत्त्वाची आहे. अजय माने आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी. अजय, किती वाजता, कुठे आणि कोण कोण या बैठकीसाठी येणार आहे, काय अपडेट्स आहेत?
यामिनी, नक्कीच आज महाराष्ट्र काँग्रेसच्या कार्यालयात एकंदरीत वर्दळ असणार आहे, कारण की त्यांची पहिल्या सकाळी 11 वाजता जी आहे ती महाराष्ट्र congress कोर कमिटीची बैठक असणार आहे आणि या बैठकीला त्यांचे सगळे प्रमुख महत्त्वाचे नेते जे आहेत ते उपस्थित असणार आहेत. महाराष्ट्र प्रभारी जे आता रमेश चेन्निथला आहे यांच्या उपस्थितीत ही बैठक असणार आहे. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, त्यानंतर त्यांचे महत्त्वाचे नेते मग त्यात अशोक चव्हाण असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, सतेज पाटील असतील, ही सगळे ज्यांची जी कोर कमिटी आहे त्या सगळ्यांची बैठक जी आहे ती सकाळी 11 वाजता पार पडेल. पुढे जाऊन जर पाहिलं तर पुन्हा एकदा ह्या बैठकीनंतर दुपारी 1च्या सुमारास जी आहे ती अनुसूचित जातीच्या सेलची बैठक जी आहे ती नाना पटोले, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात आणि तसेच रमेश चेन्निथला यांच्या उपस्थित पार पडणार आहे. ही बैठक आणि त्याच्या आधीच्या कोर कमिटीची बैठक, या दोन्ही बैठकीत नेमकं काय काय चर्चा झाली आणि काय काय साध्य झालं याची माहिती देण्यासाठी पुन्हा एकदा दुपारी 3 वाजता प्रसार माध्यमांशी बोलण्यासाठी रमेश चेन्निथला, नाना पटोले असतील किंवा मग अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात ही प्रमुख नेते मंडळी जी आहेत ती माध्यमांशी संवाद साधणार आहेत. तर आपण जर पाहिलं तर आजचा संपूर्ण दिवस जे आहेत ते काँग्रेसच्या एकंदरीत कार्यालयात वर्दळ असणार. पण ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर पाहिलं तर लोकसभेच्या जागांचं गणित जे ते महाविकास आघाडीमध्ये अद्याप सुटलेले नाही.
हो
कालही नाना पटोले, रमेश चेन्निथला जे आहेत ते उद्धव ठाकरे यांची भेट घ्यायला मातोश्रीवर गेले होते आणि त्यानंतर आज त्यांचं कोर कमिटीच्या बैठकीचं सत्र लागलं.
हो हो हो
त्यामुळे कालच्या बैठकीत काय चर्चा झाली हे आज कोर कमिटीला जे आहे ते सांगितलं जाईल आणि त्यानंतर त्यांची बाजू ऐकून लोकसभेच्या जागांची वाटप कसे होईल ते एकंदरीत त्याचा आकडा काढला जाईल.
हो अगदी अजय, हो अगदी अजय,
यामिनी.
अगदी धन्यवाद अजय या सगळ्या अपडेटसाठी.